आमच्या इकडे भिवडी या गावामध्ये अ, स्थळपाणी संदर्भात, रस्त्याच्या संदर्भात स्थळपाणीचं अ, तहसीलदार साहेबांच्या सोबत होतं. तर त्या संदर्भात आम्ही आज अ, संपूर्ण रस्त्याची स्थळपाणी करून अ, रस्ता पूर्णपणे आपल्या अ, शंभर दिवस कृती आराखडा योजनेअंतर्गत अ, रस्त्याची पूर्णपणे आम्ही ठरवून व्यवस्थित आखण आखण दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आपलं अ, आता इथून पुढे कार्यक्रम अशाच पद्धतीने चालत राहील यासाठी आम्ही स्वतः जबाबदारीने आणि प्रभावशाली अ, कार्य अजून कसं आमचं करता येईल या संदर्भात आम्ही प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी श्रीकांत मोहन निकम, ग्रामपंचायत सरपंच भिवडी. लोकांच्या मागणीनुसार गावामधील काही प्रमुख पाण्यात रस्ते आहेत, त्यानुसार आम्ही तहसीलदारांना तोंडी लेखी निवेदन दिलं होतं. काल सहज गाठ पडली तहसीलदारांची, त्यांना असेच कानावरती ते म्हणले त्या ठिकाणी आम्ही स्थळ पाहणी करण्यासाठी येतोय. तर अतिशय चांगल्या प्रकारे स्थळ पाहणी चाललेलं आहे. आत्ता सध्या आपण मसवे मेढा हा जो मालनसवे जो रस्ता आहे, गट टू गट म्हणजे कोणत्या गटापासून ते वंडा कोणत्या गटापर्यंत तिथपर्यंत स्थळ पाहणी केलेले आहे. त्याच्यानंतर आपण मेढा कुडाळ हा एक रस्ता आमच्या गावांतर्गत पाणंद रस्ता हा जातोय, त्याची पाहणी करणारी पाणवठ्याची वाट व इतर जे ग्रामस्थ सुचवतील त्या पद्धतीने ती ती पाहणी करणार आहे. अतिशय चांगल्या आणि प्रभावशाली पद्धतीनं तहसीलदारांनी या ठिकाणी स्थळ पाहणी केलेली आहे. आता जो आपण रस्ता बघितला याची याच्या आधी तहसीलदारांनी पूर्ण फिरून पाहणी केलेली आहे आणि आत्ता सुद्धा इतक्या अडचणीत असून सुद्धा रस्ता तहसीलदारांनी स्वतः फिरून रस्ता बघितला आहे. इतके प्रभावशाली तहसीलदार या ठिकाणी मी याच्या अगोदर कधी पाहिले नव्हते. सर्कल मॅडम एक तलाठी दळवी तलाठी आहेत, यांचं सुद्धा अतिशय प्रभावशाली काम आहे आणि या ठिकाणी आता सुद्धा स्थळपाणी करणार आहे.
आम्हाला आमची शेती इथं आहे, तर असं फिरून यावं लागतं.
पाच किलोमीटर शेवट इथं सरळ, मग तिकडे जातात वर आणि आपण आलो तर रस्त्याने गावात येतो.
आपण तिकडून होतो ना, त्या बाजून तिकडून
इथं यावं लागतं या बाजूने.
आणि काय होतं, पेरणीची वेळ आली का नाही, की कोण वाहनं आणि आवाज कोण घालून देत नाही मग.
इथं मार्ग छोटासा आहे इथं आपल्या. इथं एक अडचण निघाली ह्या डायरेक्ट इथं शेतकरी शेतकरी जाऊ शकतो. हा रस्ता मोठा आहे ना.
तर ही रस्ता कुठं आहे? हा ही नाही ना
सर, रस्ता किती फुटाचा आहे?
कुठे दाखवा रस्ता, अजून दाखवा मला.
ह्यांचा अतिक्रमण
आता हे चिरा हे तर तुम्ही म्हणता, म्हणजे तुमच्या हात इथून सुरू झाले.
आम्ही ज्या चिऱ्यापासून आलो ना तिथूनच इकडे हे केलेली ना.
ही चिरा इथं आहे.
नकाशा कुठे?
मग काय ओरिजिनल ना तर काय तो काय नकाशात काय बदल होणार आहे का? नकाशात बदल होणार आहे का?
साहेब, आम्ही मोजणी केली, मोजणी केल्यानंतर ते दाखवलं.
मला दाखवा तुम्ही रस्ता, ही नकाशा आहे, मला दाखवा तुम्ही.
नाही नाही, यांचं अतिक्रमण नाही असं म्हणताय.
कुणाचं यांचं अतिक्रमण?
गावठाणवाल्यांचं.
गावठाणमधनं रस्ताच नाहीये, गावठाणचा विषयच नाही, पूर्ण गटातला रस्ता आहे.
हा रस्ता आहे का?
घरी जावा नाही सर.
हे तुमच्या गटात चारशे सत्तर मोजणी केलेली नकाशा आहे, मोजणी केलेली नकाशा नको आहे मला, हे रस्ता मला पाहिजे.
काय माहिती आहे का साहेब, पूर्वी ही जी वाट होती, ऐकणार आहे का थोडंसं?
काय ऐकून करायचं?
नका ऐकू, थोडंसं बी ऐकणार नसाल तर तुम्ही आमचं काय ऐकणार?
थोडक्यात बोला, बोला, थोडक्यात बोला.
पूर्वीचे जे रस्ते होते ते तीन फुटाचे होते.
हम्म बर, तुमचं म्हणणं आहे तीन फूट.
अगदी शेतातनं जाणारे सुद्धा त्या अनुषंगानं इकडं लोकांनी वाट ठेवलीच नाही ना.
तुमचं काय नाव?
माझं जनार्दन दरेकर.
तुमचं कुठलं घर येत ना?
ठीक आहे.
नाही आहे की मी हे काय मी
पुढचं आहे, पुढचं आहे, ठीक आहे.
पुढे रस्ता आणणार आहे, पुढे सगळं पूर्ण रस्ता झाला तयार. आम्ही गेल्या वर्षी तीन लाख रुपये खर्च करून रस्ता वर्गणीतनं बी पैसे काढून गोळा रस्ता केला आता गेल्या वर्षी. राहिला प्रॉब्लेम इथनं इथं बरेल. त्यांना पहिलं एक सांगा की रस्ता किती फुटाचा आहे.
सांगितलं ना मग चार वर्ष.
तर काही माणसं गैरसमज काय करतात की तीन फुटाचा रस्ता आहे. त्यांना आता कळू द्या की हा साडेआठ फुटाचा रस्ता आहे.
सव्वा आठ फुटाचा रस्ता आहे सांगून टाकले
हा. ते आम्हाला आपलं रस्ता झाला पाहिजे. आता आम्ही बघा हे साडेतीनशे ते चारशे एकर जमीन क्षेत्र आहे, उचलून न्यायचंय तिथपर्यंत. बैल सुद्धा आमची वरून खाली यायला लागतात.
ठीक आहे, आता इथं कसं करायचं ते सांगा, काय सोल्युशन आहे?
सोल्युशन सांगा.
तुम्हीच निर्णय द्या.
अरे मी मी निर्णय, मी सोल्युशन म्हणतोय.
त्याच्यावरती काय
निर्णय आणि सोल्युशन मध्ये फरक आहे.
त्यांचा पर्याय म्हणजे दुसरा निघत असला पर्याय काय निघत असला
हे कोणाचं आहे? अं, सात बारा द्या आणि तो आपल्याला किती क्षेत्र आहे बघा, किती मोजणी ती भरायला लागते, ती मोजणी जर बरोबर आपण काढून घेऊ.
चारशे.
पण त्यावेळी मात्र अं, मोजणी एकदा झाली की मग पुन्हा तुम्हाला काही ऑब्जेक्शन कोणी म, घेऊन चालणार नाही. ते मोजणी करायच्या आधी तुमचं काय जर तडजोड होत असेल तर सांगा. मोजणी झाल्यानंतर मात्र अं, मी कुणाचं ऐकणार
नाही आता कुठनं जातोय कसं आहे, इथं आपल्याला पण मोजणी झाल्याशिवाय सांगू शकत नाही.
नाही. तुमची तुम्ही तडजोड करून बाबा हा इथून काढा म्हटलं तर काही अडचण नाही, पण मोजणी झाली.
मग
इथं पर्याय राहिलेला नाही. तडजोड
मी तुम्हाला सजेशन देतोय.
योग्य
सजेशन देतोय. शेवटी म- मी एकदा मग तुम्हाला माहिती आहे, एकदा मी निर्णय दिला की दिला, मग तो बाइंडिंग राहील सगळ्यावर.
काय म्हणतो?
मोजणी मालकाने करून घ्यायची.
मालकाने मोजणी करायची.
नंबर त्यांनी अडचण केली.
ज्याच्या मालकाने मोजणी करायची.
करत नाहीत ना.
आणि आता तहसीलदार साहेब सांगतील ना, मोजणी मालकाने करायची प्रत्यक्ष.
ते काढा.
हे पाच गुंठ हे पाच गुंठ, तुमचा वीस गुंठ असेल ना?
आणि मालक कोण आहे उद्या
सतरा गुंठ आणि पाच गुंठ आहे.
आधीच द्या ना तसं, म्हणजे ते देतील आधीच.
तसं मोजणीचा हे समोर
तुमचं कुठलं घर? नाही नाही
आमची त्यांची.
तुमचंच ना? तुमच्या हद्द कुठं आहे तुम्हाला माहित आहे का?
हद्द मला माहिती आहे, त्यावेळेस ते तिथे गेली जी हद्द होती ना, वाट होती, हे मला माहिती आहे. कुठलंही मी सगळं केलेलं आहे. मी आता शहाऐंशी वर्षाचा आहे. शहाऐंशी वर्षातला मला बराच अनुभव आहे. आता काय म्हणजे काय मलाच काय कळणार तुम्ही काय म्हणजे.
नाही नाही, हा रस्ता आहे ना आपला, तो तिथं सव्वा आठ फुटाचा आहे ना, तर तुमची हद्द कुठे आहे त्यांना बघा माहिती पाहिजे.
हा. मग ते- त्यांची मोजणी झाली, मग मोजणी मागून घ्यायची.
आता सचिनची मोजणी झाली.
ते मी शुक्ला साहेबाचा कागद आहे, सगळं माझ्याकडे आहे बरं का.
नाही, शुक्लांच्याच तुम्ही त्या ह्याच्यात आहे का?
शुक्लांच्या, सुधीर शुक्लांच्या.
पूर्वीपासून रस्ता हा साहेब वापरात आहे.
आहे ना.
बरं का. आता हा गेल्या वर्षी यानं मोजणी केली आणि बंद करून टाकला, त्याच्या मालकी त्यानं उडून टाकला.
नाही, मागच्या पाच वर्षात
नकाशाला रस्ता तिकडून नाही, फक्त हे आपले पाऊलवाट होती म्हणून सामान्य रस्ता होता.
ते असू हा
पहिली जमीन कोणाची होती ते सांगा.
हा, जमीन
किती वर्ष झाले चालू होता?
त्याने घेतलेली जमीन पहिली कोणाची होती?
आता हे कशाला खोड काढू म्हणलं?
रस्ता काय
किती वर्ष झालं चालू?
रस्ता पहिल्यापासून चालू आहे.
हे दोनशे तीनशे वर्ष चालू आहे.
पाऊलवाट होती.
रस्ता बैलगाडीचा आहे साहेब, कडब्याच्या गाड्या.
मी विचारतो तेवढं सांगा, किती वर्ष झालं तर रस्ता हा चालू होता?
सांगा.
एक पाच सात आठ वर्ष झाले असेल.
हा रस्ता वळेला होता.
अरे जा- जास्त नको, लिमिटेड बोला.
गाड्या बैलगाड्या.
कोण येत नव्हते मान्य सपकाळ व्हायच्यात सातव्या वर्षापासून इकडं मच्छी सांभाळत ह्यांच्या बापाच्या राज्यात त्यांचा जन्म बी नव्हता.
बर, बर.
तुम्हाला सांगतो बरं का,
तिकडून रस्त्याची
तिकडं हे खडकावलं बैलगाड्या जात होत्या कडव्याच्या.
बरं आणि माझं आहे का पुढची माहिती.
शंकर हरी मामुनकर, मी सांगतो ऐका साहेब, आता दोन मिनिटात. शंकर हरी मामुनकराचं यानं दोन व तीन चार वर्षापूर्वी खरेदीपत्र घेतलं, त्यावेळेस हा मालक झाला. त्याच्या अगोदर अनाथराईच तसाच होता. म्हणजे ऐका
घराची नोंद एक बोलत असताना तो बोलला.
एक मिनिट आता,
घराची नोंद सांगा की घरकुलाची नोंद.
अरे मी काय म्हणतोय, ही वस्तुस्थिती. हे मालक झाल्यानंतर यानं रुबाब वाढवला, त्याची काही चूक नाही, त्याच्यावर बी अन्याय झालेला आहे. पण ही चर्चेनं प्रश्न सोडवायला पाहिजे होता गावानं, नाही सुटला. त्यामुळे ह्या गोष्टीला आतापर्यंत पोचावं लागलं. तर ह्याला आता जर पाहिलं तर चार फूट रस्ता ह्याला सोडला असता तर आज बी रस्ता सुरू होईल. नंतरची बात नंतर होती, पण योजनेने काही चान्स गावाला दिला नाही.
मी काढला चार फूट मोजून घ्या का
मी काय म्हणतोय नीट ऐक, रस्ता तू गेल्या वर्षी बंद केलायस पूर्ण.
हो, मग चार फूट सोडलाय.
बरोबर? ऐक, गेल्या वर्षी बंद केला, चा- सोडला बिडला म्हणायचं नाही. वा- थांबा हो. तर एक मिनिट, चार फूट रस्ता तू बंद केलास, रस्ता वापरातला बंद झाला साहेब, बरा त्याच्यात नाही, पण त्यानं ते गाव वेटीला धरून काम केलं. पण कुणी बोलायचं सचिनला, कुणी बोलायचं सचिनला, सचिनला मी बोललो की त्याचा भाव शिवी देणार मला. पण मी काय म्हटलं, सचिन तू रस्ता खुला कर, बघू पर्याय. बरं, बऱ्यापैकी पर्याय माझ्याकडे शिल्लक होता हे त्यालाही माहिती आहे. नाही ऐकलं, ही वेळ आज आली नसती ना.
झालं का?
मी सांगतो.
ठीक आहे आता
हे प- मी सांगितलं योग्य अयोग्य.
एकोणीसशे नव्याण्णव ला घरकुलाची नोंद आहे.
ठीक आहे.
म्हणजे ह्या गटात.
तुम्ही काय म्हणता इकडे तुमचं कधी रस्त्याचे acquire रस्त्यासाठी acquire बाजूला कुठं?
आणि आता हे जे आलेत ना, ह्यांचा दस्त नाही, ह्यांनी आपलं नुसतं ताबा हा, आता ह्यांना मोजणी करा सांगा.
शोधायचं.
ठीक आहे, आता तुम्ही हे मामला कुठे खाली दावा दाखल करा माझ्यावर, रीतसर सुनावणी घेऊ, कारण तुमच्या तडजोड होत नाही, रीतसर सुनावणी घेऊ. ठीक आहे.
बोल की.
त्या माणसाने विरोध केल्यामुळे हा रस्ता इथं आम्ही इथं आमच्या शेतात वळवला.
तेच त्याने टाकलेले आमच्या.
हळू जरा मामा.
हाच रस्ता इकडून जात होता ना, तर आणखी तिकडून सगळे शेतकरी येत होते नेमके वर.
नाही म्हणजे काय म्हणजे आता पंच्याहत्तर शहात्तर वर्षाचं वय माझं.
मला एकदा तू ब- तोंडात जरी पुटपडलं तरी मला ऐकायचं. असू दे की, आवाज कशाला एवढा मोठा बोलतो? जरा बारीक.
त्या माणसामुळे ना हा रस्ता इथनं आम्हाला इथं आमच्या शेतात न्यायला लागला.
तुम्ही त्रास करून
रस्ता आल्यानंतर ते लोक आडवी पडली, ते म्हणाले इकडून नाही, ते म्हणाले इथंच टाकतो, थोडं नको रस्ता.
लोक कुठले आडवी पडली?
कोण म्हणजे ह्यो पडला ना आडवा.
हा, मग वकील एकटाच. पण तिकडचे लोकं होती, ते ह्या केसमध्ये होती.
त्यामुळे ह्यांनी पुढचे रस्ते थांबवले
आम्ही त्यांना
ए, तुमचं असे, अ, हे करायला मला बोलवलंय बघायला?
नाही नाही, आम्ही नाही म्हणजे कसं माहिती
हो, थांबा, ऐका
त्यासाठी बोललोय का?
तुमच्या समस्या काय आहेत ना ते साहेबांपाशी मांडा. उगाच ते तुमच्यातल्या तुमच्यात कालवा बघायला ते साहेब आले नाही. अख्खा दिवस घालवलाय तुमच्या.
एकशे चोवीस मध्ये.
आम्हाला एकशे पंचवीसला हे रस्ता देत नाही.
एकशे चोवीस इथून?
हा, इथून
नाही, पण आपल्या त्या ऑर्डर मध्ये इथून रस्ता आहे ना?
आहे आहे.
कुठे हा गट किती आहे?
हा सत्तावन्न नंबर.
त्या शेवट
तालुक्याचे तहसीलदार श्री कोळेकर साहेब अ, आज भिवडी गावात अ, पाहणी करण्यासाठी आले होते, तर शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत पाणंद रस्ता आणि अंतर्गत रस्त्याबद्दल.
सर्वप्रथम अ, सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये आपला शेतकरी farmer I D क्रमांक जो आहे तो काढून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पीक पाहणी जी आपण अ, प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतः पीक पाहणी करायची आहे ती करणं कंपल्सरी आहे. कारण ती जी त्याची तुम्ही अ, पीक पाहणी केल्याशिवाय, म्हणजे स्वतः फोटो काढून तो अपलोड केल्याशिवाय त्या ठिकाणी तुमची पीक पाणी होणार नाही आणि सातबाऱ्यावरती पीक पाणी सुद्धा कोरं राहणार आहे. त्यामुळं आपण पीक पाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी अ, पाणंद रस्त्याच्या केस प्र प्रकरणी पाहणी करण्यासाठी आलो होतो. तर आपण चार ठिकाणी पाहणी केलेली आहे. एक ठिकाणी तडजोडीनं रस्त्याचं काम सुरू होईल, दोन ठिकाणी, एक ठिकाणी मामलेदार कोर्ट ॲक्ट खालची केस त्या ठिकाणी आपल्याला चालवावी लागणार आहे आणि एका ठिकाणी मोजणी करायची आहे. आता अ, सर्व शेतकऱ्यांनी हे पाहणं गरजेचं आहे की शेतामध्ये येण्या जाण्यासाठी, आपला शेतमाल नेण्यासाठी रस्त्याची अत्यंत आवश्यकता आहे. जर रस्ता नसेल तर आपण माल शेतात नेऊ शकत नाही किंवा आपण स्वतःही जाऊ शकत नाही. आता सर्व अ, शेतकऱ्यांच्याकडं चार चाकी वाहनं आहेत, त्यामुळं कमीत कमी साडेआठ फूट हा रस्ता असणं गरजेचं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी नकाशामध्ये डॉट डॉट रस्ते अवेलेबल आहेत त्या ठिकाणी अ, संबंधित शेतकऱ्यांनी सामोपचाराने त्या ठिकाणी रस्ता करणं गरजेचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या त्यामुळं प्रश्न सुटले जातील.
धन्यवाद.